नमस्कार, सुप्रभात. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, या जगामध्ये तीन प्रकारची दुःखे असतात. पहिले वैयक्तिक दुःख, दुसरे सामूहिक दुःख आणि तिसरे नैसर्गिक दुःख. आणि या तीनही दुःखापासून अलिप्त राहण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी तीन प्रकारचे मार्ग सांगितले आहेत. वैयक्तिक दुःखापासून दूर राहण्यासाठी पंचशील तत्वांचा मार्ग सांगितला आहे. सामूहिक दुःखापासून दूर राहण्यासाठी अष्टांग मार्ग सांगितले आहेत आणि नैसर्गिक दुःखापासून दूर राहण्यासाठी 10 परिमिता सांगितल्या आहेत. आज आपण वैयक्तिक दुःख याविषयी माहिती पाहू. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे वैयक्तिक दुःख असते. एखाद्या व्यक्तीला जर्जर आजार झाला, तो आजार त्या व्यक्तीला होणे याला कारण देखील तोच व्यक्ती असतो. एखाद्या व्यक्तीला कॅन्सर झाला म्हणजे त्याने चुकीच्या गोष्टी सेवन केल्यामुळे त्याला तो आजार झालेला आहे, ते त्याचे वैयक्तिक दुःख आहे. एखादा विद्यार्थी अभ्यास करत नाही आणि आयुष्यामध्ये अयशस्वी होतो, येणारे जे दुःख आहे हे त्याचे वैयक्तिक दुःख आहे. अशा दुःखांपासून दूर राहण्यासाठी जे पंचशील तत्वांचा मार्ग गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे तो आपण पाहू. पानाती पाता वेरमणी शिक्कापदम समाधियामी. पहिला तत्व सांगितलं आहे, मी कोणत्याही प्रकारची जीव हिंसा करणार नाही. अदिन्ना दाना वेरमणी शिक्कापदम समाधियामी. मी चोरी करणार नाही. 3. कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी.
मी काम वासनेपासून अलिप्त राहील. मुसावादा वेरमणी सिक्कापदम समाधियामी. मी खोटे बोलणार नाही. सुरा मेरय्य मज्ज पमादठाना वेरमणी सिक्कापदम समाधियामी. मी कोणत्याही प्रकारच्या मादक द्रव्यांचे सेवन करणार नाही. या 5 पंचशील तत्वांचा जर प्रत्येक व्यक्तीने अवलंब केला तर त्याच्या आयुष्यामधील वैयक्तिक दुःख दूर होईल. सब्ब पापस्य अकरणम कुशलस्य उपसंपदा सच्चिद पर्यो दपन यत बुद्धानुशासन. म्हणजे कोणतेच पापकर्म करू नका, चांगले शिक्षण ग्रहण करा, आपले चित्त शुद्ध ठेवा, हीच बुद्धांची शिकवण आहे. कसा वाटला आजचा विचार कमेंट्स करून जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.